सगळीकडे. माऊली, सुरू करू. रामकृष्ण हरी. सर्वांना माझा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान पायी विसावले मन, तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा. भारताचे प्रवेशद्वार मुंबई, गेटवे ऑफ इंडिया इथून जी सालाबादप्रमाणे 1978 सालापासून वैकुंठवासी हरिभक्त गुरुवर्य पांडुरंग कारंडे महाराज यांनी जी दिंडी सुरू केली ती 48व्या वर्षामध्ये सुरू होत आहे. 47 वर्ष पूर्ण झाली आणि 48 वर्ष हे चालू आहे. तर आज आपल्या या दिंडीचं प्रस्थान आहे. आपण काळ्या किल्ल्यावरनं आमचे भगवान महाराज आव्हाड यांच्या छोट्या गाडीच्या सहकार्यानं आपण सगळेजण, सर्वप्रथम मी लासुर्णेकरांना अतिशय अंतःकरणापासून धन्यवाद देतो की लासुर्णेकर मंडळी मोठ्या भक्तिभावानं आणि त्यांच्या शब्दाला, माझ्या वडिलांना जो काही त्यांनी शब्द, आपले खंडू पाटील असतील त्यांचा परिवार आहे, काळे महाराज आहेत त्यांचा परिवार आहे, आणखी कोणी, सगळ्यांनी आपल्या या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करून आपला हा देह वारीच्यासाठी नित्य निर्माण केलेला आहे. तर आलेल्या सर्वांना माझा नतमस्तक आहे. आमचे महादेव महाराज, रामकृष्ण हरी. तर आता सर्वप्रथम आपण सगळेजण काळ्या किल्ला विठ्ठल मंदिरमध्ये जमलेलो आहोत. आपली सगळी तयारी झालेली आहे जाण्याची, गेट ऑफ इंडियाला पोहोचण्याची. महाराजांची पण गाडी आलेली आहे. तर आपल्या दिंडीला 1992 म्हणजे जवळपास 34-33 वर्ष पूर्ण आमचे वैकुंठवासी पुंडलिक नामदेव काळे महाराज यांचं वृद्धापकाळानं वय झालं होतं 87-88 काय, पण ते एक वाक्य बोलायचे, माझे ह्या खिशात 30 ते 40 किलोमीटर शिल्लक असतात. मला ते कळत नाही. मला नंतर लक्षात आलं 30 ते 40 किलोमीटर म्हणजे आत्ता जरी चालायला लागलं तरी 40 किलोमीटरच्या आतमध्ये मी थांबत नाही. अरे बापरे म्हणलं. पण शेवटी शरीर आहे, देह आहे. तर त्यांचा मला वाटतं 26 एप्रिलला, 26 एप्रिल का 25 एप्रिल मला माहीत नाही, पण त्या दिवशी त्यांचं देहावसान झालं. पण मला परीक्षेच्या काळामुळे काही जाता नाही आलं, मी स्वतः मुख्याध्यापक असल्यामुळे. मग मी आपला 10वा दिवस होता त्यांचा, 6 तारखेचा का 8 तारखेचा, 8 मेचा, तर त्या 10वीला मी लासुर्ण्याला जाऊन आलो. आपण सर्वजण सर्व पाटील महाराजांच्या पण सेवाकार्यानं त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया आणि पाटील महाराज अभंगाच्या माध्यमातून त्यांना श्रद्धांजली अर्पण करतील.
पुंडलिक वरदे ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
वैकुंठवासी पुंडलिक महाराज काळे त्यांनी या मुंबई पंढरपूर पायी दिंडीला अनेक वर्ष सहकार्य करून लासोरणीची मंडळी, पुऱ्या महाराष्ट्रातली मंडळी जमा करून आपले गुरुवर्य वैकुंठवासी कारंडे वारी चालू केली. मुंबई पंढरपूर पायी दिंडी ही याही वर्षी नियमित प्रथा गेट ऑफ इंडियावरून प्रसासाठी जातोय. प्रसासाठी आपल्या इथे सर्व वारकऱ्यांचं पहिलं खूप खूप आभार मानलं पाहिजे. महाराष्ट्रभर आता पावसाचा धुमाकूळ चालू आहे, त्यातून हा वारीचा हे आहे. आजकाल गजानन महाराजांची वारी निघालेली आहे, मुक्ताबाईची वारी त्र्यंबकेश्वरवरून सगळ्या वारकरी आपल्या आपल्या परीनं निघालेले आहेत. ज्ञानोबराया तुकोबरायासुद्धा आगमनस्थ आहेत. आणि तशीच ही मुंबई पंढरपूर दिंडी 16-7 जून रोजी आपण निघतोय. आपल्याला दिलेले सहकार्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आज वैकुंठवासी काळे महाराज पुंडलिक काळे खूप सच्चील माणूस होता. गेल्यानंतर किंमत कळते, त्या माणसाची गेल्यानंतर किंमत कळते. पण कोणी असो, आळंदीतून ज्ञानोबराया गेले त्यांची किंमत नंतर कळली. जशी जगद्गुरु तुकोबराय वैकुंठाला गेले त्याची किंमत कळली. कारंडे बाबांनी दिंडी चालू केली, कारंडे बाबा गेल्यानंतर त्या कारंडे बाबांची किंमत कळली मुंबईकरांना, त्यांच्या कुटुंबियांना, सर्वांना. आम्ही अनेक वर्षे त्यांच्या सान्निध्यात राहिलो. अशीच ते पुंडलिक काळेबद्दल सर्वांच्या मनामध्ये प्रेम आहे, आदर आहे. मुंबईपासून पंढरपुरापर्यंत काही गाडीला पाय लावला नाही. गेल्या अनेक वर्षे शारीरिक दुःख असो, मानसिक असो, कायिक असो, कुठल्याही संकटाला तोंड देत त्यांनी वारी चालू केली. तीच वारी पुढे चालू ठेवावी. त्या थोरामोऱ्यांचा, ज्येष्ठाचा, श्रेष्ठाचा, संतांचा आशीर्वाद असावा. दवापेक्षा दुवा श्रेष्ठ आणि त्या दुवा म्हणजे आशीर्वाद आहे. तो आशीर्वाद परत या दिंडीवरती ठेवावा आणि ही परत पुढं अशी जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ही दिंडी चालावी म्हणून मनपूर्वक आपण कारंडे महाराज आपले जे हे दिंडी चालक मालक होते ते सुद्धा हरिगोरे, आबा बागडे, गजानन माने आणि आता पुंडलिक काळे त्यांना सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
त्याचप्रमाणे आपल्या दिंडीला सहकार्य करणारे जे आपले चंद्रकांत काळे महाराज आहेत, त्यांची पण पत्नी यांचं देहावसान झालेलं आहे. तर आपल्या सर्वांना तसं आपण श्रद्धांजली वाहिलेलीच आहे. पुंडलिक काळे महाराज, हिराबाई चंद्रकांत काळे आणि आपण जिथं सासवडला मुक्कामाला जातो, हा, त्यांची पण सुनबाई, मोठी सुनबाई शांताताई खाडेचा सुनबाई आरती.
हां हां वारली.
हा, आणि एकंदरीत आतापर्यंत आपल्या समाज बांधवाचे सगळ्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली आपण एकदा करूया. अभंग.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिनी पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनं मृत्युर्मुक्षीयमामृतम्. ॐ स्वाहा. ॐ आहा. ॐ जपा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हरि ओम. शांतिः शांतिः शांतिः. आम्ही जातो तुम्ही कृपा द्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा द्यावी, सकळासी सांगावी विनंती माझी, सकळासी सांगावी विनंती माझी. वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग. वैकुंठा श्रीरंगा बोलवितो, वैकुंठा श्रीरंगा बोलवितो. वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग. अंतकाळी भेटो आमासी पावला, अंतकाळी भेटो आमासी पावला. कुडी सहित झाला खूप तुका, कुडी सहित झाला खूप तुका. वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
वैकुंठ श्रीरंगा बोलवितो, वैकुंठ श्रीरंगा बोलवितो, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग. रामकृष्ण हरी रामकृष्ण. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. काय घ्या?